तर नमस्कार मित्रांनो, Dhanlaxmi Bank Bharti 2025 निघाले. आपण परत एकदा मार्केट म्हणजे मार्करचा वापर करतोय. इथं Dhanlaxmi Bank Bharti 2025 निघाले. धनलक्ष्मी बँकेत असिस्टंट मॅनेजर आणि ज्युनियर ऑफिसर या पदासाठी भरती निघाली जॉबची. आणि यामध्ये अजून कसं झालंय, 12 जुलै शेवट तारीख आहे, पण आज बऱ्याचशा गोष्टी मेन्शन व्हायच्या राहिल्यात. यामध्ये जाहिरात क्रमांक नमूद नाही आहे, टोटल पदसंख्या नमूद नाही आहे आणि पदाला अनुसरून म्हणजे जे काही पद आहे ते किती पद भरायचे हे देखील नाही आहे. पण तुम्ही माहिती घेऊन ठेवा, जेव्हा ह्याच्यात जे काही डिस्क्लोज होतील तेव्हा तुम्हाला फॉर्म भरता येईल किंवा तिथं अधिकृत वेबसाईट दिली आहे, वेबसाईटवर तुम्ही बघू शकताय. शैक्षणिक पात्रता जी आहे ती पद क्रमांक 1 ला 60% गुणांसह कोणत्याही शाखेतील पदवी असलेली पाहिजे झालेली. त्यानंतर पद क्रमांक 2 ला 60% गुणांसह कोणत्याही शाखेतील पदव्युत्तर पदवी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन झाला असेल तर तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकताय. त्यानंतर मित्रांनो, वयाची जी अट आहे ती 31 मार्च 2025 रोजी पद क्रमांक 1 साठी 21 ते 25 वर्ष आणि पद क्रमांक 2 साठी 21 ते 28 वर्ष पाहिजे आहे. त्यानंतर नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे. फी यासाठी 708 रुपये, म्हणजे caste wise, open wise, EWS, महिला काही डिस्ट्रीब्युशन केलेलं नाही आहे. 708 रुपये भरायचे आहेत. त्यानंतर पगारासाठी तुम्हाला जाहिरात बघायची आहे. अर्ज 23 जूनला सुरू झाले. तर आता अर्ज आपण नक्की माहित नाही, पण तुम्हाला इथं दाखवते 23 जून, अर्जाची शेवटची तारीख 12 जुलै 2025 असणार आहे. आणि आपल्याला जर जाहिरात बघायची असेल याची, तर या जाहिरात बघण्यासाठी तर पहावरती क्लिक करायचं आहे. पहावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही त्याच्या जाहिरातीवरती जाता. इथं जाहिरात आहे, संपूर्ण जाहिरात इथं ओपन झालेली आहे. यामध्ये ज्युनियर ऑफिसर पद आहे, 708 रुपये भरायचे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन दिल्यात, एक्झाम सेंटर्स तिथं दिलेले आहेत, दिल्ली, गाझियाबाद वगैरे असे. त्यानंतर इथं अजून बरीचशी माहिती आहे जी इथं दिलेली नाही आहे, पण आपल्याला या भरतीसाठी पाहिजे आहे. त्यामध्ये पगाराची अट कुठेही दिलेली नाही आहे, सिग्नेचर दिलंय, फोटो तुम्ही व्हॅलिड अपलोड करायचा आणि IBPS मार्फत जी भरती असते त्या सेम प्रोसेस तशी आहे. डिक्लेरेशन दिलं इथं, फोटोग्राफ्स अपलोड करायचे, सिग्नेचर, डाव्या हाताचा अंगठा, सगळी माहिती इथं दिलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही संपूर्ण जाहिरात वाचा. आणि मित्रांनो, आपल्याला इथं अधिकृत वेबसाईट जर बघायची असेल या भरतीची, तर अधिकृत वेबसाईटला इथं भेट द्या आणि तुम्ही धनलक्ष्मी बँकच्या अधिकृत वेबसाईटवरती इथं जाता. त्यानंतर आपल्याला डायरेक्ट अर्ज करायचा असेल तर इथं अर्ज करायची एक लिंक आहे, लिंकवर क्लिक करून click here for new registration click करायचं आणि सेम IBPS चे आपण पाठीमागचे भरपूर असे फॉर्म्स बघितलेत की ज्यामध्ये अर्ज कसा करायचा लिहिलेला आहे. तर हे सगळी माहिती इथली वाचायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तसंच जर आपल्याला नोकरी बघायचं, तुम्हाला आपल्या परिवाराचे सदस्य व्हायचं आहे आणि व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम तुम्ही जर वापरताय तर जॉईनवर क्लिक करायचं आहे आणि आपल्या युट्यूब चॅनलला जसं तुम्ही सबस्क्राईब करताय तसंच आपल्या नोकरी बघायचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याला इथं तुम्हाला वरती फॉलो म्हणून व्ह्यू चॅनल केला की फॉलो म्हणून एक बटन येईल, फॉलोवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही आपल्या नोकरी बघाचे सदस्य होताय. नसेल जर तुम्ही व्हॉट्सअप वापरत नसाल तर टेलिग्राम ग्रुप आहे, जॉईन करायचं आणि तुम्ही आपल्या टेलिग्रामचे देखील सदस्य होताय. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.